मित्रांनो, सप्रेम नमस्कार. आपण पाहतात Sanmaan News fourteen. कानुबाई उत्सव दोन हजार पंचवीस सातपूरच्या अध्यक्षपदी प्रकाश महाजन तर कार्याध्यक्षपदी सौ अनिता नाना वाघ यांची निवड. खानदेश भागातून सातपूरमध्ये नोकरी व्यवसायाच्या निमित्ताने आलेल्या खानदेश बांधवांतर्फे मागील वर्षीपासून सार्वजनिक कानुबाई उत्सव आयोजित करण्यात येतो. या कानुबाई उत्सवाच्या अध्यक्षपदी बांधकाम व्यावसायिक आणि सामाजिक कार्यकर्ते श्री प्रकाश महाजन यांची सर्वानुमते निवड करण्यात आली. श्रावण महिन्यामध्ये सार्वजनिक कानुबाई माता उत्सवाचे आयोजन करण्यात आल्याचे संस्थापक अध्यक्ष श्री राजू पाटील यांनी सांगितले. यावेळी कार्यकारिणी जाहीर करण्यात आली. कार्यकारिणीमध्ये अध्यक्ष प्रकाश महाजन, कार्याध्यक्ष सौ अनिता नाना वाघ, उपाध्यक्ष सोमनाथ पाटील, गजेंद्र जाधव, सचिव दीपक देसले, सहसचिव किरण देशमुख, खजिनदार वसंत सोनवणे, सहखजिनदार श्रीपाद भदाने, सल्लागार राजू चौधरी, प्रसिद्धी प्रमुख अविनाश पाटील, मार्गदर्शक राजू पाटील, भगवानराव पाटील, सुधाकर सिसोदे, गणेश बोलकर, हेमंत शिरसाट, दिलीप नेरे, गुलाब माळी, संजय जाधव, समाधान देवरे, रवींद्र अहिरराव, मनीष सूर्यवंशी, अरुण घुगे, दिनकर पाटील, हंसराज पवार, उमेश जोशी, सुरेश मोरे, संजय राजपूत, रवी देवरे, दीपक बडगुजर, महेश सोनगीरकर हे आहेत. अत्यंत उत्साहपूर्ण वातावरणामध्ये ही बैठक संपन्न झाली. यावेळी युवा नेते दीपक नाना लोंढे, धीरज शेळके यांनी कानुबाई माता सार्वजनिक उत्सव समितीचा सत्कार केला. Sanmaan News fourteen कार्यकारी संपादक राकेश पवार, विशेष प्रतिनिधी आकाश बकरे यांच्यासह मी रवींद्र एरंडे, Sanmaan News fourteen, Satpur, Nashik. धन्यवाद.